नमस्कार YouTube family, cook with Sonali मराठीमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तर आज आपण बनवणार आहोत कोबीपासून कटलेट. तुम्ही इथे पाहू शकता काय सुरेख कटलेट दिसत आहेत. अगदी झटपट बनणारा नाश्ता आहे, अगदी न आवडणारेही आवडीने खातील. तुम्ही ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा. तर तुम्ही इथे पाहू शकता काय कुरकुरीत असे हे कटलेट बनले गेलेत. रेसिपी संपूर्ण टिप्ससह मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण रेसिपी तुम्ही इथे पहा. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. तर सुरुवातीला इथे मी एक बाउल घेतलेला आहे आणि इथे एका बाउलमध्ये एक वाटी पोहे घेतलेत. पोहे स्वच्छ निवडून घ्यायचे आहेत आणि आता आपल्याला हे पोहे असेच स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत 2 ते 3 वेळा. स्वच्छ धुवून पाणी वितळल्यानंतर हाताने थोडेसे हे पोहे आपल्याला कुस्करून घ्यायचे आहेत किंवा असे मॅश करून घ्यायचे आहेत. आता इथे मी अर्धा कोबी मॅशरमध्ये छान बारीक करून घेतलेला आहे. त्याचबरोबर इथे मी एक मोठा कांदा घेतला आहे, तोही छान बारीक कट करून घ्यायचा आहे. इथे मी गाजर घेतलेला आहे, तेही छान बारीक कट केलेलं आहे. गाजर ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर घ्या, नाही आवडलं तर तुम्ही इथे नाही वापरलं तरी चालेल. आता याच्यामध्ये 1 चमचा धनेपूड घालूया, अर्धा चमचा गरम मसाला, पाव चमचा जिरेपूड घातले. त्याचबरोबर इथे मी 1 चमचा पांढरे तीळ घेतलेत. चवीनुसार लाल तिखट घ्यायचं आहे, चवीनुसार मीठ, चिमूटभर हळद, एक हिरवी मिरची बारीक कट करून घेतले, 1 चमचा आलं लसूण पेस्ट, बारीक कट केलेली कोथिंबीर, अगदी 2 चमचे बेसन पीठ. आता हे सर्व मिश्रण सुरुवातीला मिक्स करून घ्यायचं आहे आणि लागलंच तर ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून पुन्हा हे सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स करून मळून घ्यायचं आहे. अगदी अर्धी वाटी इथे मी पाणी वापरलेलं आहे आणि छान असा घट्टसर गोळा मळून घेतलेला आहे. आता आपण सुरुवातीला कटलेट बनवून घेऊया. तर थोडासा पिठाचा गोळा घेऊन हातावरती छान असा मळून त्याचा छान गोल बनवून घ्यायचा आहे आणि नंतर त्याला थोडंसं हाताने आकार देत आपल्याला हे असे कटलेट बनवून घ्यायचे आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता काय सुरेख हे कटलेट दिसत आहेत. चवीला तर अगदी अप्रतिम लागतात. तर पहा, या पद्धतीने आपल्याला कटलेट बनवायचे आहे. अगदी जाडसर कटलेट हे बनवायचे नाहीत. आता हे कटलेट बनवून एका प्लेटमध्ये ठेवून देऊया आणि इथे तुम्ही पाहू शकता मी निम्मे इथे कटलेट बनवून घेतलेत. आता इथे 1 चमचा कॉर्नफ्लॉवर घेतले, त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून आपल्याला ह्याची छान अशी पेस्ट बनवून घ्यायची आहे.
त्याचबरोबर एका प्लेटमध्ये एक वाटी रवा घेतला आहे. अगदी चिमूटभर हळद घातले, चवीनुसार मीठ आणि अर्धा चमचा लाल तिखट घातले. तुम्ही तिखटाचा वापर कमी जास्त इथे करू शकता. छान व्यवस्थित असं हे आता मिक्स करून घेतलं आहे. आता आपण कटलेट तळायसाठी घेऊया. तर इथे मी सुरुवातीला कॉर्नफ्लॉवरची आपण जी पेस्ट बनवली आहे त्याच्यामध्ये कटलेट छान असे भिजवून घ्यायचे आहेत आणि नंतर आपल्याला ते कटलेट छान असं रव्याने कोटिंग करून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता काय सुरेख असं हे रव्याचं कोटिंग ह्या कटलेटला लागलं गेलेलं आहे. गॅसवरती मी अगोदरच तेल गरम करून घेतलेलं आहे. आता आपण हे कटलेट फ्राय करून घेऊया. आपण जेव्हा कटलेट बनवायला घेतो त्यावेळीच आपल्याला एकीकडे हे असं तेल गरम करत ठेवायचं आहे, म्हणजे आपल्याला अगदी पटपट हे कटलेट बनवता येतात. एका बाजून छान असे कटलेट फ्राय झाल्यानंतर आता आपण हे कटलेट पलटी करून घेऊया. तुम्ही इथे पाहू शकता अगदी छान असा हा रवा या कटलेटला कोट झालेला आहे, त्यामुळे अगदी कुरकुरीत असे हे कटलेट बनले जातात आणि चवीलाही तितकेच भन्नाट लागतात. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. त्याचबरोबर बेल आयकॉनचे बटन दाबा, म्हणजे माझ्या सर्व रेसिपींचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जाईल. छान दोन्ही बाजून खरपूस कटलेट भाजल्यानंतर असे हे थोडेसे उभे करून छान असे कडेनेही आपल्याला हे कटलेट फ्राय करून घ्यायचे आहेत. तर या पद्धतीने छान असे हे कटलेट आपले फ्राय झालेले आहेत. आता आपण हे कटलेट एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर तुम्ही ते पाहू शकता काय सुरेख हे कटलेट बनले गेलेले आहेत. तुम्ही एकदा ही रेसिपी नक्की ट्राय करा, तुम्हाला नक्की आवडेल. आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.